Bramhapuri तालुक्यातील रणमोचन गावात मोठ्या प्रमाणात दरवर्षी संक्रांतीनिमित्त वैनगंगा नदीवर महापूजा करण्यासाठी भाविक भक्तगण येऊन पूजा अर्चना करून फराळ करतात. ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळीच फळ किंवा तिळगुळ वाटून एखाद्या गंगेसारख्या ठिकाणी नागरिक आंघोळीसाठी जातात आणि वर्षभरात झालेल्या चुका विसरून गंगा स्नान करून जास्तीत जास्त पुण्य मिळवण्याचा प्रयत्न करतात. तालुक्यातील रणमोचन या गावात वैनगंगा नदीवर मकर संक्रांतीला मोठ्या प्रमाणात जत्रा भरते. त्यात बच्चे कंपनी, विद्यार्थी विद्यार्थिनी, युवक, पुरुष, महिला या नदीवर आंघोळीसाठी येतात. त्यामुळे नदीवर मिनी बाजार मोठ्या प्रमाणात भरते. गावातील नागरिकांच्या वतीनं महिला आणि पुरुषांसाठी इतर गोष्टींची अडचण भासू नये म्हणून एक आगळी वेगळी व्यवस्था केली जाते. त्यामुळे Bramhapuri तालुक्यात रणमोचन गाव हे मकर संक्रांतीच्या जत्रेसाठी प्रसिद्ध असून बच्चे कंपनी पतंग उडवून मोठ्या हर्ष उल्हासात आनंद साजरा करतात.
Star Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी विनोद दोनाडकर. सध्या आपण Bramhapuri तालुक्यातील रणमोचन वैनगंगा नदी घाटावर आहोत. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेलगत हा भाग आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हा गडचिरोली जिल्ह्याला या ठिकाणून सुरुवात होत आहे. म्हणजे हे सीमा म्हणजे महत्वाची सीमा म्हणू शकतो आपण इथं. ही जी वैनगंगा नदी आहे गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याची मध्यवर्ती सीमा आहे. शेवटचा याच्यानंतर चंद्रपूर नंतर सरळ गडचिरोली, या दोन्ही जिल्ह्यातील लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतात. गेल्या 50-100 वर्षाची परंपरा झाली. मकर संक्रांतीला या वैनगंगा नदीवर म्हणजे ह्या रणमोचन घाटावर जो आहे अथांग जनसागर या ठिकाणी जत्रेचं स्वरूप प्राप्त होते. महिला, विद्यार्थिनी असोत, पुरुष असोत किंवा इतर नोकरीदार वर्गातले लोक असोत, मोठ्या प्रमाणात येऊन मौज मजा करतात आणि मकर संक्रांतीला गंगा स्नान करण्याची प्रथा आजही कायम आहे.
Vinod Tonadkar, Star Maharashtra News, Bramhapuri. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.